अर्ध्या हॅपी हॅपी होती.
काय वरडतीन काय बोलती सांगतो.
म्हणजे
नाही नाही, काय बडबड करते लेकर आहे, त्यांना काय समजत.
कोण काय म्हणते त्यांना? तिला म्हटलेले जाऊ दे, आपण नवीन घेऊ म्हटलं. चाललं होतं कधी गाणं आहे तुम्हाला, म्हणजे मी मस्त शिवणार तुला. मग नंतर म्हणून बारीक डान्स होता गाणं पुन्हा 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 आवडत होती. तिच्या संग पण हे करा म्हणून तुला
काल तिच्यासाठी संग नाही बनवला.
बरं नाही का तुम्ही ते ड्रेस घातले म्हणून तिकडे जाऊन. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का सर्वांचा नाश्ता? नाश्ता झाला का सर्वांचा? श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, Ashwini Somoshi चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर. व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा कमेंट्समध्ये. कमेंट्स करा कुठं आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. झाला का सर्वांचा नाश्ता? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
धुलिवंदन.
सर्वांनी हॅपी धुलिवंदन, धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
रविराज म्हणतात कुठून आहे?
मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. तसे आमचे गाव पुणे, तालुका जुन्नर, पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका. मिस्टर इकडे जॉब करतात, त्यासाठी इकडं कर्नाटकहून बोलते तुमच्याशी.
शांतीलाल.
धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा शांतीलाल भाऊ.
काल पण आला होता.
हा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. छोटा ग्लास ग्लास छोटा भरून झालं का सर्वांचा नाश्ता? नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? गाव आमचे
शंकर भाऊ, शंकर भाऊ नमस्कार.
आमचे गाव जुन्नर आहे. सध्या कर्नाटकहून बोलत आहे.
शांतीलाल भाऊ म्हणतात, ताई आज चिकन आहे का?
नाही नाही, सोमवार आहे आज भाऊ. आज सोमवार आहे आणि स्वामी श्री स्वामी
आमची स्वामी स्वामी प्रकट दिनाची सेवा पण चालू आहे.
सेवा चालू आहे.
त्याच्यासाठी 21 दिवस नॉनव्हेज नाही खाते आम्ही लोक.
21 21. म्हणजे आम्ही नाही खात, मुलींना नाही करत. मुलींना पाहिजे असेल तर हे करतो बाहेर.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. होळीच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शुभ शुभ सकाळ सर्वांना.
धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हे खूप नाही काही कॉमेंट्स आहेत काय शंकर का?
शंकर भाऊ, आपण कुठून आहात?
कुठं आहात?
रविराज भाऊ म्हणतात, मी आळे फाट्यावरून आहे. हो का?
हो का? आम्ही पण आम्हाला पण जवळ आहे जुन्नर. जुन्नरचे आहोत आम्ही. आळफाटा माहित आहे.
शंकर भाऊ म्हणतात, जुन्नर तालुका आहे, गाव कोणते ते? गाव आमचं शिरोली खुर्द.
शुअर का?
शिरोली खुर्द गाव आहे आमचं. माहित आहे का शंकर भाऊ, कुठून आहात तुम्ही? चॅनलला शंकर खैरे, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
रविराज भाऊ म्हणतात, मी आळे फाट्यावरून. हो हो भाऊ, आळे फाट्या जवळच आहे आम्हाला.
आणि आळेफाट्याच्या स्टँडवर जेव्हा आम्ही जातो तेव्हा तिथे स्टँडवर एक हॉटेल आहे बघा, तिथे मिसळपाव खायला नक्कीच जात राहतो आम्ही. म्हणजे इकडनं गेल्यानंतर, कर्नाटकहून गेल्यानंतर.
तुमच्या ताईच्या माहेरी जायला आळे फाट्यावरूनच जावं लागतं आम्हाला श्रीरामपूरला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होळीची नाही, धुलिवंदनच्या.
धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. झाली का सर्वांची होळी खेळून?
नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा?
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. शंकर भाऊ म्हणतात आमचं लोणी मावळा पारनेर. हो का, तुम्ही पारनेरचे आहेत का भाऊ?
हो, पण आम्हाला पण लागतं जाताना.
अनिल भाऊ आले आपले.
नमस्कार अनिल भाऊ.
श्री स्वामी समर्थ.
काय करता विचारा बरं.
अशोक भाऊ वकील आहेत ते. अशोक भाऊ हाय हाय करतात ते, हाय.
हाय अशोक भाऊ, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
लाईक केलं म्हणतात ते अनिल भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक केलं माझ्या. हो हो.
कोण आहे? श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात तुमचे, नक्की जाऊन बघा. अहो कुठे गेले तो? कुठे गेले?
तुमच्याच
हॅलो.
मला अभिमान आहे.
गुड्डू भाऊ.
अभिमानी.
हाँ गुड्डू भाऊ.
व्हिडिओ आहे.
हाँ, वो पार्सल आया है आपका, देखिए उधर. हाँ. माझ्या कॉमेंट दिसत नाही. शंकर भाऊ दिसतात ते लाईक केलं म्हणतात, धन्यवाद.
नाही.
दिसतात ते तुमचा, शंकर भाऊ म्हणतात तुमचा सार्थ अभिमान आहे मला, धन्यवाद शंकर भाऊ.
पुढचं.
काहीतरी काय प्रॉब्लेम आहे अनिल भाऊ? तुम्हाला नाही दिसत का? तुमच्या दिसतात ते आम्हाला.
त्याच दुसऱ्या काही केले तुमच्या मोबाईल पण. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब.
तुमच्या जेवढ्या कॉमेंट्स केल्या तुम्ही सर्व कॉमेंट्स वाचल्यात मी.
पण आपल्याला दिसतं तेवढं असतं, त्यांनी समजा दुसरे काही असतील तर असं ते म्हणत ना.
म्हणजे आम्हाला जेवढ्या दिसल्यात तेवढ्या आम्ही वाचल्यात.
हो, पूर्ण.
नाही, तेवढ्याच कॉमेंट्स आल्यात. मी माझ्या मोबाईलमध्ये पण चेक केला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, ते जाऊन बघा.
ओके म्हणतात. हॅलो, आपको जैस्मिन बिल्डिंग का उधर आया है क्या? ओके ओके, जैस्मिन हाँ, शोरूम का उधर आ जाइए. हाँ, मारुति सुजुकी शोरूम. हाँ, मैं रोड पे ही है. ओ, ओके ओके ओके. अनिल भाऊ म्हणतात काहीतरी प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे अनिल भाऊ? एकदा लाईव्ह कट करून पुन्हा जॉईन व्हा बरं. रुपेश भाऊ म्हणतात अनिल भाऊ बोला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब आपल्या याच्यातून एक मॅम कधी कधी कमेंट्स
कधी कधी प्रॉब्लेम होतो हा. आपण कॉमेंट्स केली का समोरच्याला नाही दिसत आहे. आमच्या बरोबर पण असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. मी काही कॉमेंट्स केल्या का समोरच्याला काही काही कॉमेंट्स नाही दिसती. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या गरम गरम भाजी चपाती खायला. दोन तीनच केल्या चपाती बस पीठ.
हेलो, हाँ वो बोला 2 मिनट में पहुंचता है. हाँ. अनिल भाऊ म्हणतात माझ्या लॉंग कॉमेंट्स दिसत नाही. नाही, खरंच भाऊ नाही दिसत आहे. तुमच्या जे छोटे छोटे कॉमेंट्स येत आहेत ते आम्ही वाचत आहे, पण तुमच्या लॉंग कॉमेंट्स दिसत नाही.
पुन्हा एकदा करून पाहू. तुमच्या मोबाईलमध्ये पण नाही दिसत आहे का?
नाही, माझ्या पण मोबाईल मध्ये नाही दिसत आहे.
दादा नाही दिसत आहे यांच्या मोबाईलमध्ये.
मी माझ्या मोबाईल मधून पण चेक केलं, माझ्या मोबाईल मध्ये पण नाही दिसत आहे. नमस्कार सर्वांना. ओके ताई, चालतंय अनिल भाऊ, धन्यवाद. झाला का चहा नाश्ता? सकाळचा चहा नाश्ता झाला का? 11 वाजायला, जेवणाचा टाइम झाला.
तुम्ही बघितलंच नाही.
चला तर मग असं सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रुपेश गायकवाड भाऊ म्हणतात अनिल भाऊ तुमची लिंक टाका.
आज पुन्हा अनिल भाऊंचं नाव नाही येते, नाही का? प्ले प्ले गेमच्या समोर अनिल भाऊंचं नाव यायचं.
हा, काय?
नमस्कार मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खाना खाने का जैन? इधर खाना खाने का, खाना खाने का?
धर. ए, धर हे बघ, चॉकलेट. ते नको.
तुमच्या लिंकचं नाव काय आहे? त्यांचं चॅनल नाही आहे रुपेश भाऊ, अनिल भाऊंचं चॅनल नाही आहे.
खाऊन बघ. आकर आकर आकर.
अनिल भाऊंचं चॅनल नाही आहे.
धर धर, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे, स्वीट आहे, स्वीट आहे. धर, खा बरं, कसं लागतं बघ, खा.
हेलो, हाँ बोलिए. हाँ, इधर ही है. हाँ, ओके ओके, आया.
बाळा जय, ए गेला का उद्या?
वो शोरूम का उधर खड़ा है. वो बोलता है इधर आओ. तो दिखता नहीं है आपको? वो हाथ पीछे है.
तुमच्या लिंकाच्या कोणाच्या आमच्या लिंकाचं नाव का Ashwini Somoshi आणि छोट्या मध्ये परी आरू परी ओलोग असेल.
परी आर्य.
परी आरू ओलोग ना? Ashwini Somoshi टाईप केलं.
तुमच्या लिंकचं नाव काय आहे? आमच्या लिंकचं Ashwini Somoshi आणि परी आर्य अवलोक आहे लिंकचं नाव.
Ashwini Somoshi टाकलं तरी पण.
अनिल भाऊ त्यांच्या लिंकचं विचारतात ते.
पण खाली खाली.
कुणाचं विचारताय रुपेश भाऊ?
चला तर मग भेटूया पुन्हा. धन्यवाद सर्वांना.